हॉटेल चंद्रविलास, चविष्ट चवीचं ठिकाण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम नव्हते, स्वराज्याची लढाई हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच होती, असे वादग्रस्त विधान राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केले. हिंदूंनी हिंदूंसाठी चालवलेले मटणाचे दुकान असे म्हणून मल्हार मटणाचा पुरस्कार करत निर्माण झालेला वाद शमत नाही तोच आणखी एक वादग्रस्त वक्तव्य करून महायुतीतल्या नेत्यांनी त्यांची नाराजी ओढावून घेतली आहे. मंत्री नितेश राणे या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच अजित पवार गटाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मात्र या प्रकरणी मध्यमार्ग स्वीकारल्याचे दिसते. नितेश राणेच्या वक्तव्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांचा इतिहास वाचण्याचा त्यांना सल्ला दिलेला आहे. ते म्हणाले की इतिहास वाचला तर लक्षात येईल की शिवरायांसोबत मुस्लिम होते. महाराजांच्या बरोबरच जे लोक होते त्यामध्ये मुस्लिम लोकही होते. महाराजांचा दारुगोळा कोण सांभाळत होतं, अशी कितीतरी उदाहरणे आहेत, ही आपल्याला देता येतील. त्यांनी असं वक्तव्य का केलं हे मला माहीत नाही, पण भारतामध्ये असलेले मुस्लिम हे देशप्रेमीच आहेत, अशा शब्दामध्ये त्यांनी राणेंना सुनावलं. अजित पवार हे भाजप शिवसेना शिंदे गटासोबत सत्तेत बसल्यापासून सातत्याने आपण राष्ट्रवादी काँग्रेसची मूळ विचारधारा सोडलेली नाही असे सांगत आहेत. धर्मनिरपेक्षवादी विचारावर आपण ठाम असल्याचं आणि मुस्लिम द्वेष करणाऱ्या हिंदुत्वाच्या विचारांशी सहमत नसल्याचे विविध वक्तव्यांद्वारे दाखवून देण्याचा प्रयत्न करीत आहेत.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.